कोण होते ते योद्धा जे कर्णाचे कवच तोडून त्याचा वध करू शकत होते? कर्णाचे कवच आणि कुंडल असताना त्याचा मृत्यू होणे अशक्य होते. महाभारत काळामध्ये असे कोण होते का जे कर्णाच्या कवचाला भेदू शकत होते? भगवान श्रीकृष्णांचे सुदर्शन चक्र, अर्जुनचे पशुपतास्त्र आणि अश्वत्थामाचे नारायणास्त्र यांच्यामध्ये एवढी शक्ती होती का जे कवच कुंडल असताना कर्णाचा वध करू शकतील? या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी जाणून घेऊयात की कर्णाचे कवच आणि कुंडल या संबंधित महाभारतामध्ये ऋषीमुनी आणि देव किंवा इतर महान व्यक्तींनी काय म्हटले होते. त्यामुळे आपल्याला समजेल की कवच कोण कोण भेदू शकत होते. महाभारताच्या वनपर्वाच्या तीनशेव्या अध्यायानुसार सूर्यदेव यांनी पुत्रप्रेमामुळे स्वप्नामध्ये कर्णाला दर्शन दिले. त्यावेळी त्यांनी एका ब्राह्मणाचे रूप घेतले होते. ते म्हणाले, कर्ण, देवराजेंद्र पांडवांना मदत करण्याच्या इच्छेने तुझे कवच कुंडल घेऊन जाण्यासाठी ब्राह्मणाचा वेश धारण करून तुझ्याकडे येतील. तुझ्या दानशीलतेविषयी त्यांना माहीत आहे. तसेच संपूर्ण जगाला तुझ्या या नियमाविषयी माहीत आहे की कोणत्याही व्यक्तीने मागितल्यानंतर तू कोणतीही वस्तू दानामध्ये देतो. इंद्रदेवांनी मागितल्यानंतर तू तुझे कवच आणि कुंडल देऊ नको, कारण जर तू तुझ्या जन्माबरोबरच उत्पन्न झालेले हे कवच कुंडल इंद्रदेवांना दिले तर तुझे आयुष्य कमी होईल आणि तुझा मृत्यू होईल. तुझ्याकडे कवच कुंडल असतील तर तू युद्धामध्ये अभेद्य राहशील. माझं हे बोलणं समजून घे कर्ण. हे दोन्ही रत्नमय कवच कुंडल अमृतापासून उत्पन्न झाले आहेत. जर तुला तुझे आयुष्य प्रिय असेल तर हे दोन्ही वस्तूंचे रक्षण कर. तू नेहमी अर्जुनशी स्पर्धा करतो. युद्धामध्ये अर्जुन कधी ना कधी तुझ्यासमोर येईल. हे कवच कुंडल धारण केलेले असेल तर अर्जुन युद्धामध्ये तुला हरवू शकत नाही. भलेही साक्षात इंद्रदेव त्याची मदत करण्यासाठी आले तरीही. जर युद्धामध्ये तुला अर्जुनला हरवायचे असेल तर इंद्राला हे दोन्ही कवच कुंडल देऊ नको. तर सूर्यदेवांच्या म्हणण्यानुसार हे कवच आणि कुंडल असते तर कोणालाही कर्णाचा वध करणे शक्य नव्हते आणि कवच गेल्यानंतर कर्णाचा मृत्यू निश्चित होता. कर्णाने घटोत्कचला मारले तेव्हा सगळ्या पांडवांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते, पण तिथे भगवान श्रीकृष्ण मोठ्या आनंदात होते. भगवान श्रीकृष्णांना या प्रकारे प्रसन्न पाहून अर्जुन दुःखी होऊन म्हणाले, हे मधुसूदन, घटोत्कचच्या वधामुळे आज आमच्यासाठी खूप दुःखाचा दिवस आहे.
पण तुम्ही एवढे आनंदी का? तुम्हाला एवढा कशाचा आनंद होत आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, धनंजय, इंद्राने दिलेली शक्ती घटोत्कचद्वारे कर्णाच्या हातून घेऊन आता तू कर्णाला युद्धामध्ये हरवू शकतो. सौभाग्याची गोष्ट आहे की कर्णाचे दिव्य कवच उतरले. सौभाग्याने त्याचे कुंडल काढून घेतले आणि सौभाग्यानेच त्याच्याकडे असलेली शक्ती घटोत्कचवर पडून त्याच्या हातून निघून गेली. जर कर्ण कवच कुंडलांनी संपन्न असता तर त्याने एकट्यानेच रणभूमीमध्ये देवतांसहित तिन्ही लोकांना त्याने जिंकले असते. तू गांडीव धनुष्य उचलून आणि मी सुदर्शन चक्र घेऊन दोघे बरोबर गेलो असतो तरीही या युद्धभूमीमध्ये कवच कुंडलांनी युक्त कर्णाला जिंकू शकत नव्हतो. तुझ्या हितासाठी इंद्रदेवांनी कर्णाचे कवचकुंडल काढून घेतले आणि त्याला कवचकुंडलांपासून वंचित केले. कर्णाने त्याचे कवचकुंडल स्वतःच काढून इंद्रदेवांना दिले होते, त्यामुळे त्याचे नाव वैकर्तन झाले. कर्ण कवचकुंडलांरहित आणि इंद्राने दिलेली शक्ती गमावून साधारण मनुष्याप्रमाणे झाला आहे. या वृत्तांतामध्येच भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कवचकुंडल असताना सुदर्शन चक्राने सुद्धा कर्णाला पराजित केले जाऊ शकत नव्हते. ही गोष्ट त्यांनी फक्त सूर्यदेवांच्या वरदानाचा मान ठेवण्यासाठी म्हटली होती. जर भगवान श्रीकृष्ण सुदर्शन चक्राने आणि अर्जुनने पशुपतास्त्राने वार केला असता तर कर्णाचा मृत्यू निश्चित होता. भगवान श्रीकृष्णांना कधीही सूर्यदेवांची कीर्ती भंग करायची नव्हती. सुदर्शन चक्राला महादेवांव्यतिरिक्त कोणी दुसरे नव्हते जे ते थांबवू शकतील. एवढेच नाही तर अमृत धारण करणारे देवसुद्धा भगवान शिव यांनी अर्जुनला पशुपतास्त्र दिले होते. त्यावेळी तेव्हा असे म्हटले होते की या पशुपतास्त्राविषयी देवराज इंद्र, यक्षराज कुबेर, वरुण किंवा वायुदेवता यांना सुद्धा माहीत नव्हते. सगळे प्राणी आणि समस्त त्रिलोक्यामध्ये असं कोणीही नाही जे या अस्त्राने मारले जाऊ शकत होते. त्याचा प्रयोग तर मानसिक संकल्प आणि दृष्टीने बोलण्याने आणि धनुष्याद्वारे सुद्धा करू शकत होते. यापैकी कशानेही त्याचे आवाहन जर केले असते तर शत्रूंचा नाश होणे निश्चित आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वमध्ये ऋषी उपमन्यू भगवान श्रीकृष्णांना पशुपतास्त्राविषयी या प्रकारे सांगतात. संपूर्ण शस्त्रांचा विनाश करणारे पशुपतास्त्र ब्रह्म, अग्नेय, नारायण, इंद्र आणि वरुण यांच्या अस्त्रांपेक्षा जास्त शक्तिशाली आहे. भगवान शिव यांच्या भुजांमधून सुटून सगळ्या प्राण्यांसहित संपूर्ण त्रैलोक्याला थोड्या वेळातच भस्म करते. त्यामुळेच महादेवांनी क्षणभरात सगळे भस्म केले होते. हे श्रेष्ठ अस्त्र परम गोपनीय आहे. त्याच्यासारखे किंवा त्याच्यापेक्षा चांगले दुसरे कोणतेही अस्त्र नाही.
या व्यतिरिक्त भगवान विष्णू यांचे दोन्ही अस्त्र, नारायण अस्त्र आणि वैष्णवास्त्र अचूक आहेत. नारायण अस्त्राचा प्रतिकार करणे अशक्य आहे. त्याचा विरोध करताच त्याची शक्ती वाढत राहते आणि त्याचा केवळ एकच प्रतिकार आहे आणि तो म्हणजे शत्रू अस्त्र सोडून नम्रतापूर्वक समोरच्याला स्वतःला अर्पण करेल. याचा उपयोग महाभारतामध्ये अश्वत्थामाने पांडव सेनेवर केला होता आणि काही वेळातच याने पांडवांची एक अक्षौहिणी सेना नष्ट केली होती. जर भगवान श्रीकृष्णांनी त्यावेळी सगळ्यांना नतमस्तक व्हायला सांगितले नसते तर त्याचे परिणाम आणखी विनाशकारी झाले असते. आणि जेव्हा त्याने अर्जुनवर वैष्णवास्त्र सोडले होते त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी ते अस्त्र त्यांच्यावर झेलले होते. रामायण काळामध्ये सुद्धा अतिकायचे दिव्य कवच जे त्याला ब्रह्मदेवांनी दिले होते त्याला लक्ष्मणने त्यांच्या दिव्यास्त्राने तोडले होते. आपण कितीही तर्क केले तरीही महाभारतामध्ये जे वर्णन केले आहे आपण त्यालाच आधार मानले तर कवच आणि कुंडलांसहित कर्णाला हरवू तर शकत होते, पण त्याचा वध करणे शक्य नव्हते. आणि भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा ही गोष्ट अर्जुनला सांगितली होती आणि त्याचे मुख्य कारण सुद्धा हेच असेल की जर कर्णावर ते महाप्रलयंकारी अस्त्र सोडले असते तर बहुतेक सूर्यदेवांचे मान आणि कीर्तीला आव्हान दिल्यासारखे झाले असते. आणि भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या लीलेने हे सगळे आधीच थांबवले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.